आम्ही रील्स कशा शूट केल्या आणि रील्स शूट करतानाची मस्ती म्हणजेच हॅशटॅग बी टी एस.
घे नाहीतर हे घे.
नाही, ठीक आहे.
फोन फोन नको घेऊ तू. हे बघ, तू असं बस, असे टेन्शन मध्ये कशी पण बस तुझ्या ना. तुला काय गरज होती कायला जाऊन सांगायची की आपण बाहेर खाऊन आलोय म्हणून? झाला ना फुकटचा तमाशा, अक्कलच नाही काय. बोल.
तुला काय गरज होती का आईला जाऊन सांगायची आपण बाहेर खाऊन आलोय ती?
स्पेस. तुला काय गरज होती का?
ठीक आहे. तुला काय गरज होती का सांगायची आईला जाऊन? थांब. तुला काय हा तुला काय थांब, तू विसरलो.
तुला काय गरज होती का आईला जाऊन सांगायची की आपण दोघी बाहेर खाऊन आलोय?
हा. थांब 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 थांब.
तुला काय गरज होती का?
तुला काय गरज होती का आईला जाऊन सांगायची की आपण दोघी बाहेर खाऊन आलोय?
स्पेस दे की थोडा, लय बरोबर होते. हा.
तुला काय हा तुला काय गरज होती का आईला जाऊन सांगायची की आपण दोघी बाहेर खाऊन आलोय? झाला ना फालतूचा तमाशा, मूर्ख. अक्कलच नाही.
कलच नाही. ओके. मग मी म्हणणार, ए माहितीये माहितीये तुला लय अक्कल आहे. अक्कल शेवटी मेन्शन कर, नाही तर पुढचं वाक्याचं काय मतलब नाही.
हं.
म्हणून तुला काय अक्कलच नाही. मग मी म्हणणार की ए माहितीये माहितीये तुला लय अक्कल आहे. मग तू म्हणायचं, गौरी शांत बस बरं का, माझं आता अजून डोकं खाऊ नकोस.
हं.
घ्या पहिल्यापासून, समजलं ना? तर का तू अशी विचार करतेस नॉर्मली? बघ इकडे एक्सप्रेशन. आणि परत कळल्यावर एकदम असं माझ्याकडून केस धरून, कळलं का?
हे हे हे.
ब्लॅक होणार आहे परत. एक दोनदा फक्त पकड, इथं पकड खाली असं.
हा, केस खराब करू नको.
ओके डन. हा चल एकदा रिहर्सल.
तुला काय गरज होती का आईला जाऊन सांगायची की आपण दोघी बाहेर खाऊन आलोय? काय कळत नाही का? अक्कल नाही का?
फुकटचा तमाशा झाला.
फुकटचा तमाशा.
हम्म.
तुला काय गरज होती का आईला जाऊन सांगायची की आपण दोघी बाहेर खाऊन आलोय? झाला ना फुकटचा तमाशा, अक्कलच नाही, मूर्ख कुठली.
होय माहिती आहे तुला लय अक्कल आहे.
गौरी शांत बस, काय डोकं खाऊ नको माझं.
ती मग वाक्य ध्यानात ठेव, फुकटचा झाला ना तमाशा.
फोन घेऊ का नको?
तू नाही, तू चिडली असेल माझ्या, मी निवांत चिलमध्ये बसतो एकदम.
तुला काय गरज होती का आईला जाऊन सांगायची की आपण दोघी बाहेर खाऊन आलोय? केला ना फालतूचा तमाशा, अक्कलच नाही. हसू नको.
एवढा एवढा पण तास पण स्पेस नाही द्यायचा. आणि हा हा हम्म.
काय गरज होती का आईला जाऊन सांगायची की आपण दोघी जाऊन? स्पेस झाला ते कट करू.
हम्म. असं हा.
काय गरज होती का आईला जाऊन सांगायची की आपण दोघी बाहेर जाऊन बाहेर जाऊन
हम्म. <laughs>
काय गरज होती का जाऊन आईला सांगायची की आपण दोघी बाहेर खाऊन आलोय? झाला ना फालतूचा तमाशा. काय अक्कलच नाही मूर्ख कुठली.
होय, मला अक्कल नाही, तुला लय अक्कल आहे ना. आ-
गौरी शांत बस बर का, माझं डोकं खाऊ नको.
नसलेल्या गोष्टी खाण्यात मला अजिबात इंटरेस्ट नाहीये.
काय गरज होती का आईला जाऊन सांगायची?
मोठ्यानं भांडणं, राग आला.
काय गरज होती का जाऊन आईला सांगायची?
अजून मोठं. काय गरज होती कायला जाऊन सांगायची? झाला ना फुकट.
काय गरज होती का जाऊन आईला सांगायची? झाला ना फुकटचा तमाशा. थांब, आपण दोघी आपण
काय सांगायची गरज? Let's go. माहितीये ना तुला काय?
जायचं मी उठून.
सुहानी, तुला माहितीये का जी माणसं वेडी खुळ्या. हॅलो,
क्या बोलते.
स्ट्रॉ. एक मिनिट थांब, हातलं पाणी रिकाम करायचंय.
दे इकडं पितो.
थांब. हा,
उठायचं. तू एवढं सगळं बोलला तोपर्यंत मी असंच राहणार का?
हे बघ, तू उठायची ऍक्शन कर. उठायला अरे कुठं चाललास?
मग?
नाही नाही, हा असं कर. फोन बघतोस ते ठेवणार आणि असं होणार. कर. ऐक की, बाहेर चाललास ना, एक ग्लास पाणी घेऊन ये.
का तुझे पाय तुटलेत का?
हम्म. फक्त जरा अँगल का तुझं पाय तुटले ते बघ, एवढंच मग. का तुझं पाय तुटले ते? हं? असं करून मग हं? जशी दीदीला कर तशी नाही करायला नाही दीदीची आहे ना.
नाही काय कोण
हं. ऐक की, बाहेर चाललास ना, एक ग्लास पाणी घेऊन ये की.
का तुझं पाय तुटलेत का? जाऊन घे स्वतः. आलं
ऍक्शन.
मला दे की.
तो काल दिलास मला.
तू घातलास माझा कुर्ता?
हा मग.
मम्मी यार, तू घरातच भिकारी पाळून ठेवल्यास.
ए, तू असशील भिकारी.
ऍक्शन. अरे ऍक्शन कुठं म्हणलं? ऍक्शन म्हणलं मग आता थ्री टू वन ऍक्शन. तू घातलास माझा कुर्ता?
हा मग.
की पूर्ण बंद कर की जरा. या. तू घातलास माझा कुर्ता?
हा मग.
यार मम्मी, तू घरातच भिकारी पाळून ठेवल्यास.
ए, तू असशील भिकारी.
तू तिकडं इत्यास आणि मी इकडं इत्या. ओके, स्टार्ट.
हं. काय खातेस?
विष खाणार आहेस?
तमीज नाही का?
नाही.
हा बोल. काय खातेस?
विष खाता पाहिजे?
तमीज नाही.
तुला लय हाय.
हा.
ऍक्शन.
य.
ऍक्शन.
काय खाता?
विष खाता खाणार आहेस?
तमीज नाही.
तुला हाय.